अल्पावधीतच जनसामान्यांचा आवाज बनलेली आणि महाराष्ट्रातील चालू घडामोडी, ठळक ताज्या बातम्या पाहण्यासाठी Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
कपिल पाटील विरोधात अपेक्षेप्रमाणे शहापुरात शिंदे गटाची तलवार म्यान. भाजपाचे काम करणार असल्याची मारुती धिरडे यांनी पत्रकार परिषदेत घेतली भूमिका. भिवंडी लोकसभेच्या पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गटाचे शहापूरचे जिल्हाप्रमुख मारुती धिरडे यांनी मोठा गाजावाजा करत पत्रकार परिषद घेऊन भीमगर्जना थाटात भिवंडी लोकसभेचे भाजपा उमेदवार कपिल पाटील यांचं काम न करण्याची घोषणा केली होती. मात्र आज अपेक्षेप्रमाणे वासिंद येथे झालेल्या महायुतीच्या पत्रकार परिषदेत जोमाने करण्याचं जाहीर करून निवडून आणण्याचे कार्यकर्त्यांना आव्हान केलं आहे. यापूर्वी देखील शिवसेना पक्ष फुटीनंतर मारुती धिरडे यांनी पत्रकार परिषद घेऊन वेळोवेळी जाहीर केलेली भूमिका आणि लगेचच घेतलेला युटर्न यामुळे शहापूर तालुक्यात राजकीय क्षेत्रात विनोदाचा विषय झाल्याची चर्चा आहे. वासिंद येथे झालेल्या महायुतीच्या पत्रकार परिषदेमध्ये भाजप जिल्हाध्यक्ष अशोक मोहपे, भास्कर जाधव, आरपीआयचे विनोद थोरात, राष्ट्रवादीचे मनोहर सासे, प्रकाश वेखंडे इत्यादी महायुतीचे पदाधिकारी उपस्थित होते.
जी काय आमच्या पूर्ण भिवंडी लोकसभेची समज गैरसमज जी काय आमची भूमिका होती आपल्या मीडियामार्फत हे सर्व माझं बोलणं अगदी मुख्यमंत्र्यांच्या कानापर्यंत गेल्यानंतर त्याच रात्रीला मला साहेबांचा फोन आला आणि साहेबांनी सांगितलं मला, मारुती जी तू भूमिका घेतलीस त्याचं कारण काय? मी ज्या गोष्टी मला ज्या साहेबांसमोर बोलायचं मी बोललो. शेवटी साहेबांनी मला समजवलं आणि सांगितलं, मारुती या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी मोदी साहेब हे यशस्वी पंतप्रधान आहेत आणि पुन्हा पंतप्रधान होण्यासाठी मी स्वतः त्यांना फोर्टी फाय प्लस असा अभिवचन दिलेलं आहे आणि अशा आपण जर भूमिका घेतल्या तर कसं होईल? मी साहेबांना बोललो, त्यावेळेस सुद्धा बोललो तुम्हाला का जो मला साहेबांचा आदेश येईल तो माझ्या निश्चितावर असेल. आणि त्या क्षणाला साहेबांनी मला फोन केला, मारुती आजपासून जे असणारे किंतु वंतू सगळे विसरून जा आणि एक दिलाने कपिल पाटील साहेबांसाठी भिवंडी लोकसभा पुन्हा बांधणी करून सर्वात जास्त मतांनी कपिल पाटील निवडून येतील अशी तू भूमिका घे.
Breaking news Marathi, Shahapur.